नमस्कार मित्रांनो, 10वीचा निकाल जाहीर झालेला आहे. अनेक संकेतस्थळावर लोड असल्यामुळं निकाल प्रसिद्ध होत नाही. तर या ठिकाणी आपल्याला आणखी एक संकेतस्थळ उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे की डिजिलॉकरचं जे संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळावर सध्या निकाल दिसत आहेत. आता हे निकाल पाहण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी तुमचा सीट नंबर टाकायचा आहे आणि सीट नंबर टाकल्यानंतर जे काय तुमचं आईचं नाव आहे ते आईचं नाव आपल्याला या ठिकाणी एंटर करायचं आहे. आईचं नाव टाकताना आईचं नाव पूर्ण टाका आणि त्यानंतर सबमिट या पर्यायावरती क्लिक करा. आपला निकाल आपल्यासमोर दिसून येतोय. अशा पद्धतीने आपण जो काय निकाल आहे तो आपला निकाल आपण सहज आणि सोप्या पद्धतीने पाहू शकता. जेवढ्या साईट आहेत, जेवढ्या साईट निकालासाठी देण्यात आलेल्या आहेत त्या सर्व साईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यातील कोणत्याही लिंकवर जाऊन तुम्ही आता सध्या फक्त डिजिलॉकरची जी वेबसाईट आहे तीच वेबसाईट चालत आहे. ज्या अन्य वेबसाईट आहेत त्या सध्या लोडवर आहेत, त्यामुळे त्या चालत नाहीत. परंतु या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही तुमचा निकाल सहज आणि सोप्या पद्धतीने पाहू शकताय. अशा पद्धतीने आपला निकाल आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून असेल किंवा कॉम्प्युटर लॅपटॉपच्या माध्यमातून असेल, कोणत्याही माध्यमातून आपण पाहू शकताय.